शेतकरी मित्रांनो, पाहूयात मुंबई तसेच हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 29 नोव्हेंबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहे का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात मुंबई येथून. मुंबई येथे 86 कांदा गाड्यांची आवक आज आलेली होती. मुंबई येथे सफेद कांदे 2000 रुपयापासून 2800 रुपये क्विंटलपर्यंत आज विकलेले आहेत. तर जुने उन्हाळी गोळा साईज कांदे 1600 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. त्या खालोखाल सुपर कांदे 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर एक नंबर प्रतीचे मोठे साईज कांदे 1100 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. नंबर 2 प्रतीचे कांदे 700 रुपयापासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर जुना गोल्टा गोल्टी 400 रुपयापासून 600 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकलेला आहे. तर जुना चोपडा गोळा साईज माल 1300 ते 500 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकलेला आहे. तर नवीन कांदा सुकलेला मोठा 1200 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. त्या खालोखाल नवीन सुकलेला कांदा 800 रुपयापासून 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर गोल्टा 300 रुपयापासून 700 रुपये क्विंटलपर्यंत नवीन सुकलेला आज मुंबई येथे विकलेला आहे. म्हणजेच नवीन कांदे 300 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत चांगले सुकलेले कांदे आज मुंबई येथे विकलेले आहेत. मित्रांनो, मुंबई येथे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याचे भाव आज स्थिर पाहण्यास मिळत आहेत. तर इकडे हैदराबाद येथे आज 70 कांदा गाड्यांची आवक होती. एक दोन लॉट 2200 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बिग बेस्ट कांदे 1800 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मुक्कल साईज कांदे 1500 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे उन्हाळी कांदे विकलेले आहेत. तर नवीन कांदे हे 100 रुपयापासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकलेले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये हैदराबाद येथेही कांद्याचे भाव आज स्थिर पाहण्यास मिळत आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.